TT1 गर्भधारणेच्या.
Roll madam.
नमस्कार, मी संगीता राठोड, उप-जिल्हाधिकारी, सामान्य प्रशासन. आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय निवडणूक आयोगाच्या, राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झालेली आहे. ती प्रभाग रचना आपली 14 जुलैला प्रसिद्ध झालेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 63 गट आणि 126 गण आपल्या जिल्ह्यासाठी झालेले आहेत आणि त्या प्रभाग रचनेच्यानुसार आपण 21 जुलैपर्यंत नागरिकांकडून काही हरकती किंवा सूचना असतील तर त्या मागवत आहोत आणि त्या 21 जुलैनंतर माननीय विभागीय आयुक्त या हरकती आणि सूचनांवरती सुनावणी घेतील आणि त्यानुसार मग 18 ऑगस्ट रोजी आपली अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. तर मी सर्व जिल्ह्यातील जनतेला आवाहन करेन की आपण आपल्या प्रभाग किंवा आपल्या प्रभाग रचनेविषयी जर आपल्या काही सूचना असतील तर त्या जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा तहसीलमध्ये लेखी स्वरूपामध्ये द्याव्यात. धन्यवाद.